नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत नऊवारी सहावारीची नऊवारी साडी कशी नेसतात. घेतली आहे. उद्या मकर संक्रांती आहे, त्यानिमित्त तुम्ही अशा प्रकारे नऊवारी साडी दिसा आणि अगदी उठून दिसा.
संक्रांतीसाठी तुम्हाला झटपट नऊवारी साडी नेसायची आहे. अहो ताई, मग हा बघाच व्हिडिओ. तर इथे मी सुंदर अशी काळ्या रंगाची साडी घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता. मॅचिंग असा ब्लाऊज आणि साडीचा मॅचिंग असा आपल्याला लेगीज घालायचा आहे. इथे माझ्याकडे काळ्या कलरचा लेगीज नव्हता म्हणून मी हा दुसरा घातला आहे. तसं पण आपण अशा प्रकारे साडी नेसणार की आपला जो लेगीज आहे कुठल्याही कलरचा लेगीज असेल तरीही दिसून येणार नाही. आता आपण इथे कमरेच्या मधोमध साडी इथे बेंबीच्या इथे बांधून घेणार आहोत, घट्ट बांधून घेणार आहोत. पण घेण्याआधी आपल्या डाव्या साईडला इथे बघा मी अर्धी अशी साडी सोडली आहे. ही साडी सोडल्यानंतर आपल्याला मधोमध दोन गाठी मारून घ्यायच्या आहेत. ही गाठ ही घट्ट असायला पाहिजे, कारण आपली जी पूर्ण साडी असणार ती त्याच्यावरच असते. बांधून झाल्यानंतर आपण डाव्या साईडला जी साडी सोडली होती ती अशी डाव्या पायाखालून मागच्या साईडला काढून घ्यायची आहे. हे बघा, दोन्ही पायाच्या मधून आपल्याला मागच्या साईडला काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला काष्टा बनवायचा आहे. त्यासाठी तुम्ही आता पाहू शकता ही जी बॉर्डर आहे साडीची तेवढ्याच साईजचा मी इथे निरा करणार आहे आणि तेवढ्याच साईजचा आपला काष्टा असेल. आता मी इथे छोट्या छोट्या निऱ्या करून घेत आहेत आपल्या काष्टासाठी. जेवढा साडीचा बॉर्डर आहे तेवढ्याच आकाराच्या आपल्याला निऱ्या करून घ्यायच्या आहेत. इथे बघा आपला सुंदर असा काष्टा तयार झाला आहे. ते झाल्यानंतर आपल्याला इथे मागच्या दिशेने होऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला काष्टा रेडी झाला आहे. आपला डावा पाय किती सुंदर दिसतोय. आता हे झाल्यानंतर जी उरलेली साडी आहे ती आपल्याला अशी गोळा करून घेऊन पदर असा एकत्रित गोळा करून आपल्याला उजव्या पायाच्या खालून पुढे आणायचे आहे. तुम्ही ते बघू शकता. आता ही साडी पुढे आणून झाल्यानंतर आपल्याला इथे पदर बनवायचा आहे. पदर देखील आपला झटपट बनवून झाला आहे.
पदर बनवून झाला की लगेच आपल्याला इथे पिनअप देखील करून घ्यायचा आहे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर जो आतील साडीचा काठ आहे तो अशा प्रकारे मागे खेचून घ्यायचा आहे आणि जिथे आपण काष्टा खोवला होता त्याच्या खालती इथे आपल्याला पिनअप करून घ्यायचा आहे. इथे म्हणजे जो पदर आहे तो खाली खाली घसरणार नाही. इथे पिनअप करून झाल्यानंतर काष्टा आणि तो काठ आहे त्याला असं एकत्रित करून पिनअप करून घ्यायचं आहे. आता इथे बघा, पदर काढून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला इकडे साडी उरते आहे. तर ही उरलेल्या साडीच्या आपल्याला इथे निऱ्या करायच्या आहेत. जर तुम्ही हेल्दी असतील तर इथे तुम्हाला साडी उरणार नाही आहे आणि जर साडी उरलीच तर अशा प्रकारे 2-3 निऱ्या करून आपल्याला इथे पुढच्या पुढे जिथे आपण गाठ बांधली होती तिथे आपल्याला खोवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली नऊवारी साडी नेसून तयार झाली आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता आपला इथे पाय जो आहे तो खाली ओपन दिसतोय, त्यामुळे इथे लेगीज दिसू शकते. त्यासाठी आपण इथे खाली पिनअप करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला पाय जो आहे तो पूर्णपणे झाकून जाईल. सुंदर अशी आपली नऊवारी साडी नेसून तयार झालो आहोत, अगदी झटपट पटापट. कुठल्याही फंक्शनमध्ये तुम्ही अशा प्रकारे पटकन अशी नऊवारी साडी नेसू शकतात. तुम्ही इथे पाहू शकतात आपले दोन्ही पाय जे आहेत ते दोन्ही पाय अगदी साडीने कव्हर झाले आहेत आणि आपला काष्टा देखील सुंदर असा आलेला आहे आणि पदर देखील आपला मोठा आला आहे. तुम्ही अशा प्रकारे सुद्धा पदर ठेवू शकतात, डोक्यावर सुद्धा घेऊ शकतात. तर तुम्ही
चला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. बाय. आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या नऊवारी साडीचे प्रकार, पदर कसा बनवायचा, निऱ्या कशा बनवायच्या, नऊवारी साडी, ब्राह्मणी, पेशवाई साडी अशा प्रकारचे विविध प्रकार तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.